नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सनमडीत तरसाच्या हल्ल्यात तरुण गंभीर जखमी. जत तालुक्यातील सनमडी येथील एकोणचाळीस वर्षीय तरुणावर दोन दिवसापूर्वी तरसाने हल्ला केला. या हल्ल्यात तरुण गंभीर जखमी झालाय. या वृत्ताला जत वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दुजोरा दिलाय. याबाबत अधिक माहिती अशी की सनमडी येथील व्यंकटेश नरुटे हे दोन दिवसापूर्वी रात्री साडेनऊच्या सुमारास सनमडी गावाजवळून गेलेल्या माडग्याळ रोडवरून मोटरसायकलवरून निघाले असता रस्त्याच्या कडेला दबा धरून बसलेल्या तरसाने नरुटे यांच्यावर अचानक हल्ला केला. अचानक झालेल्या या हल्ल्यानंतर नरुटे हे मोटरसायकलवरून खाली पडले. नरुटे मोटरसायकलवरून खाली पडताच तरसाने तिथून पळ काढला म्हणून ते बचावले. नरुटे यांना तातडीने जत येथील सनमडीकर हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. त्यांच्या हाताला व पायाला गंभीर दुखापत झाली. सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. या घटनेची माहिती वन विभागाला दिल्यानंतर त्यांच्याच पथकाने घटना घडलेल्या ठिकाणची पाहणी केली, तेव्हा त्यांना तिथे तरसाच्या पायाचे ठसे मिळून आले. या घटनेनं सनमडीसह पंचक्रोशीत भीतीचं वातावरण पसरलंय. या तरसाचा बंदोबस्त करावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे.